किती काळजी आणि आपुलकी आहे.
नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत, मानिनी आणि नंदिनी ह्या दोघी आता घरातल्या व्यक्तींना कोणाला काय आवडतं ह्याबद्दल चर्चा करत असतात. तर जीवाचं मानिनी खूप कौतुक करत असतात आणि त्याच वेळेला आता नंदिनी ही पटकन बोलून जाते की जीवांना मशरूम खूप आवडतात नाही. तेव्हा मानिनीला खूपच आनंद होतो. ती म्हणते की नंदिनी, तुलाही कळायला लागलं का जीवाला काय आवडतं काय नाही ते? खरंच बरोबर ओळखलंस तू आणि तुझ्या लक्षात पण राहिलं ना. अगं यांचं कसं आहे माहिती आहे का, यांना ना आता तवा मशरूम हवंय आणि बाकीच्यांना मटार, असंच होतं नेहमी. कारण घरात एक वस्तू कोणाला आवडत नसते ना, म्हणून मग असं वेगळं वेगळं बनवावं लागतं. मग आता नंदिनीला मानिनी मुद्दामूनच असं म्हणतात की नंदिनी, मला एक सांगतेस का तू? नाही म्हणजे जीवाला आता सपोज तुमची पहिली ॲनिव्हर्सरी आली तर तू जीवाला काय गिफ्ट देशील? आता ही गोष्ट ऐकून नंदिनीला जरा धक्काच बसतो, कारण 6 महिन्यानंतर डिवोर्स होणार आहे आमचा आणि ही गोष्ट आम्ही घरात कोणाला सांगितलेली नाही आहे आणि आई मला असा प्रश्न विचारताय, त्यामुळे नंदिनीला आता खूप कठीण जाते याचं उत्तर देणं. ती गप्पच बसते. तेव्हा मानिनी म्हणतात की बोल ना नंदिनी, काय गिफ्ट देशील का माझ्या मुलाला 1 वर्षाची जेव्हा तुमची ॲनिव्हर्सरी असेल तेव्हा? मग नंदिनी म्हणते की त्यांना आवडेल ते. मानिनी म्हणतात की हे काय म्हणजे असं नवऱ्याला सांगून तू गिफ्ट देणार, त्याला सरप्राईज नाही देणार? अगं यांचं कसं होतं माहिती आहे का, हे ना मला असे अचानक सरप्राईज द्यायचे आणि आतासुद्धा यांचं तसंच आहे खूप. अगं तुझे बाबा खूप वेगळे आहेत आणि ना नेहमी मला खुश ठेवण्याचा प्रयत्न करायचे ते, आणि माझी मुलं माझ्यावर गेली की नाही हेच मला कळत नाही. कारण बघ ना आता तुमच्या लग्नाला नाही म्हणता म्हणता 1 महिना होत आला, पण असं आमच्यासारखं तुमचं काही दिसतच नाही वेगळं, नुसतं रुळायलाच तुम्हाला इतका वेळ लागलाय ना, तर मी तरी काय बोलू. मग आता नंदिनी मनात म्हणत असते की कसं सांगू आई तुम्हाला, आमचं नातं अजून फुललेलंच नाही, म्हणजे हे 6 महिन्यानंतर तुटणार आहे हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. <coughs> त्यामुळेच आता खूप टेन्शनच आलेलं असतं नंदिनीला मानिनीसोबत बोलायला आणि ती मुद्दामूनच विषय टाळण्याचा प्रयत्न करत असते. तर पुढे आता <coughs> असं बघायला मिळतं की अचानक त्यांच्या गप्पा चालू असताना पिहू आता जोरात रडून उठते आणि तिचा आवाज आल्याबरोबर नंदिनी आता म्हणू लागते की अगं नंदिनी, पिहू रडते ग, काय झालं असेल तिला? मग नंदिनी म्हणते की आई तुम्ही काळजी करू नका, मी जाऊन तिला समजावू का? तेव्हा आता मानिनी म्हणतात की हो नंदिनी, तुझं तरी ती ऐकेल. अगं मला तर वैताग आलाय, रोज रोज मी तिला विचारायचा प्रयत्न करत आहे की <coughs> पिहू अगं सॉरी प्रेक्षकांनो, आज माझा घसा खूप दुखतोय, मला बोलतासुद्धा येत नाही आहे, तरीसुद्धा मी रिव्ह्यू देण्याचा प्रयत्न करत आहे. तर प्रेक्षकांनो, आपण असं बघतोय की पिहू रडते आणि त्यामुळे मानिनीला खूप काळजी वाटते पिहूची. आणि मानिनी आता नंदिनीला म्हणतात की नंदिनी, तू जाऊन तिला समजावशील का, तिच्या मनात नक्की काय आहे हे तिला काढशील का तिच्या मनातलं. तेव्हा आता नंदिनी म्हणते की ठीक आहे आई, तुम्ही काळजी करू नका, मी पिहूला समजावते. मग आता नंदिनी ही पिहूच्या रूममध्ये येते आणि मग आता ती पिहूला विचारते की पिहू, तुला काय झालं रडायला, का रडतेस बाळा तू? मग आता पिहू शाळेच्या ड्रेसवरती असते आणि ती शाळेतून आल्याला रडायला लागलेली असते, कारण आज तिचा रिझल्ट लागलेला असतो आणि तिच्या रिझल्टमध्ये ती फेल झाली, त्यामुळे तिला खूप वाईट वाटतं. ती खूप रडत असते आणि नंदिनी तिची समजूत काढत असते. मग नंदिनी म्हणते की अच्छा, म्हणजे तू फेल झालीस, अगं पण जो विषय तुला आवडतो त्याच विषयात तू फेल कशी काय झाली? तुझा मागचा रिझल्ट तर मी बघितला होता, तर मला असं म्हणायचं आहे की हे कसं शक्य आहे ना, तुला इतके कमी मार्क्स कसे काय पडले पिहू? काही टेन्शन आहे का? तू माझ्यापासून काही लपवतीयस का? तुला मला काही सांगायचं असेल तर सांग ना पिहू, कारण तू असं जर मनात ठेवशील ना तर तुला खूप त्रास होईल. तुला काही बोलायचं असेल ना तर बिनधास्त बोलून टाक पिहू तू आज मला. का असं होतंय तुझ्या बाबतीत? नाही म्हणजे आधी तुला अभ्यासाची खूप गोडी होती, पण आजकाल तू अभ्यासापासून दूर व्हायला लागलीस आणि मेन म्हणजे तू कोणात मिसळत पण नाही ना. पिहू काय झालंय मला सांग. त्यावर पिहू म्हणते की नाही ताई, असं काहीच नाही आहे सांगण्यासारखं, खरं तर माझा अभ्यास कुठेतरी कमी पडलाय म्हणून मला रडू येते. पण इथे आता तिला पुन्हा तीच गोष्ट आठवते की कशा प्रकारे नंदिनी ताईला किडनॅप केलं होतं वसुआत्याने एका माणसाला पाठवून, आणि ही गोष्ट मी अजून घरात कोणाला सांगितलेली नाही आहे आणि सांगू की नाही याचा पिहू विचार करत असते. पण मग सांगितलं तर घरात धिंगाणा होईल म्हणून ती म्हणते की ही गोष्ट साधी सोपी नाही आहे, जर मी ही गोष्ट नंदिनी ताईला बोलली तर नंदिनी ताई जीवा दादाला सांगेल आणि मग घरात ती गोष्ट सगळ्यांना समजल्यावर वसुआत्यांना म्हणजे याचा खूप त्रास होऊ शकतो असं सुद्धा आता पिहूला वाटत असतं की म्हणजे मी सांगायला गेले आणि घरातलं वातावरण बिघडेल, घरात भांडणं होतील, तर मला तसं नको असं सुद्धा आता पिहू म्हणत असते. तर प्रेक्षकांनो, पुढे आता आपण असं बघणार आहोत की <clears throat> पिहूची समजूत नंदिनी तर काढतेच, पण मग
तू मला ही गिफ्ट करणार परी मला ही गिफ्ट कर.
तर मग प्रेक्षकांनो, आता पिहूची समजूत काढल्यावरती अचानक आता तिथे हॉलमध्ये सगळेजण आलेले असतात आणि सगळ्यांचं तिथे पिहूही असते. नंदिनी आता मुद्दामूनच पिहूचा मूड ठीक करण्यासाठी सगळ्यांना असं म्हणत असते की आज आपण काहीतरी मॅनेज करणार आहोत, म्हणजे आपल्याला एक प्लॅनिंग करायचं आहे, चला बरं काव्याच्या रूममध्ये, असं नंदिनी म्हटल्याबरोबर सगळेजण आता तिकडे काव्याच्या रूमकडे जाऊ लागतात. तिकडे गेल्यावर नंदिनी आता सगळ्यांना सांगते की आज आपण एक प्लॅन करणार आहोत, म्हणजे आईबाबांची 30वी ॲनिव्हर्सरी आहे आणि त्याचं आपल्याला सेलिब्रेशन करण्यासाठी काही आता प्लॅन करायचा आहे. तेव्हा जीवा म्हणतो की काय, आईबाबांचं ॲनिव्हर्सरी आहे? आता पार्थ पण तेच विचारू लागतो की काय नंदिनी तुला कसं समजलं? तेव्हा नंदिनी म्हणते की आई आणि मी काल गप्पा मारत बसलो होतो, तेव्हा बोलता बोलता आई म्हणाल्या की आमची 30वी ॲनिव्हर्सरी आहे आणि बाबा पण आईंना काहीतरी गिफ्ट पण देणार आहे. मग म्हटलं आपण सुद्धा काहीतरी करायला पाहिजे ना. मग आता जीवा म्हणतो की हो करायला तर पाहिजे, कारण वर्षातून एकदाच एवढा मोठा दिवस आलाय, मला तर माहिती पण होतं, बरं झालं तुम्ही सांगितलं, मग तर आता काहीतरी व्हायलाच पाहिजे पार्टी. तेव्हा पिहू पण त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेली असते आणि मग नंदिनी सांगत असते की आपण हॉलला मस्त असं डेकोरेशन करूयात फुग्यांचं. त्यानंतर मग टीव्हीला काव्य म्हणते की आपण टीव्हीमध्ये मस्त अशी गाणी लावूयात. त्यानंतर आता पार्थ म्हणतो की मी केकचं बघून घेतो, केकचं माझ्याकडे सोपवा. मग जीवा म्हणतो की गिफ्ट, सरप्राईज गिफ्ट काय आणायचं ते मी बघतो, गिफ्ट तर द्यावं लागेल ना. मग आता पिहू असं चौघांनाही असं एकत्रात आनंदात पाहून तिथे एकटीच आता विचारत असते की मी तर नंदिनीताईबद्दल वसू आत्यांचं सत्य घरात सांगायला जाणार होती, पण आज मला ह्या चौघांकडे बघून असं वाटतं की यांनी मूव्ह ऑन केलंय, किती छान आनंदात हे प्लॅनिंग करत आहेत, बर्थडेचं एकत्र आले आहेत, म्हणजे यांच्यामध्ये आता कोणताच राग रुसवा नाही आहे वाटतं, ह्या जोड्या चांगल्या झाल्या आहेत. मग मी तरी कशाला उगाच घरात ही गोष्ट सांगू, मी शांत बसलेलीच बरी आहे. मी नाही सांगायला पाहिजे आता नंदिनीताईची ही गोष्ट, कारण ही गोष्ट सांगितली तर वसू आत्यांना सगळे जाब विचारतील आणि वसू आत्या आणि रम्या त्या दोघी मला त्रास करतील. त्यापेक्षा मी पण आलेल्या गोष्टींना आता पांघरून घालते आणि दिवस काढते असं ती ठरवते. त्यामुळे आता पिहू, नंदिनीचं पिहूकडे लक्ष जातं की पिहू तुला काय वाटते, तुझा काय प्लॅन आहे, तू सांग ना, काहीतरी आयडिया दे. तेव्हा पिहू म्हणते की फुगे वगैरे मी फुगवणार, मी लावणार, फुग्यांचं डेकोरेशन माझ्याकडे सोपवा. मग सगळ्यांनी असं एक एक करून सगळ्यांनी अशी कामं वाटून घेतलेली असतात. आणि मग आता विषय येतो तो म्हणजे विक्रम आणि मानिनीला काय गिफ्ट घ्यायचं याचा सरप्राईज काय द्यायचं असं ठरत असतं. त्याच वेळेला आता दरवाजा वाजतो आणि मग नंदिनी जरा घाबरते. तेव्हा काव्या पण म्हणते की बापरे, मानिनी काकू तर आल्या नसतील ना, आणि त्यांनी जर आपल्याला असं एकत्र बघितलं तर त्यांना कळून जाईल की आपण काहीतरी प्लॅनिंग करत होतो, मग आता कसं करणार. तेव्हा नंदिनी पार्थला म्हणते की तुम्ही उघडतात का दरवाजा? पार्थ म्हणतो पण आपण चौघं इथे आहे म्हटल्यावर आईला समजलं तर. मग पुन्हा आता कडी वाजवण्याचा आवाज येतो आणि आता नंदिनी ठरवते की दरवाजा हा पिहू उघडणार. आणि मग पिहूने दरवाजा उघडला की पिहू तू सांगायचंच नाही की आतमध्ये आम्ही आहोत, आम्ही चौघही जण इथे लपून बसतो, तू मानिनी काकूला कसं बाहेर काढायचं ना ते तुझ्यावर आहे. मग आता पिहू म्हणते ठीक आहे चालेल, मी करते प्रयत्न. असं म्हणून आता ही पिहू लगेचच दरवाजा उघडते आणि मग आता मानिनी ह्या काकू समोर नसून तिथे वसुआत्याच आलेले असतात. आता वसुआत्यांना पाहिल्याबरोबर पिहूचा चेहरा फार असा कोमेजून जातो, तिला मोठा धक्काच बसतो. ते आता पूर्णपणे हँग होते, एक शब्दसुद्धा बोलत नसते. तेव्हा आता वसुआत्या म्हणतात, काय गं पिहू, तू इथे काय करतेस? तेव्हा आता पिहू खूपच घाबरते आणि दरवाजापासून बाहेर होते, म्हणजे बाजूला जाते. आणि मग आता नंदिनी, काव्या, पार्थ आणि जीवा लगेच आता समोर येतात आणि पाहू लागतात. तेव्हा आता नंदिनीच्या लक्षात येतं की पिहू इतकी का घाबरली वसुआत्यांना पाहून. तेव्हा मात्र नंदिनी विचारातच पडते की म्हणजे वसुआत्यांना घाबरते का ही पिहू? नाही म्हणजे तिच्या चेहऱ्यावरून तर मला असं जाणवलं की आज ही खूपच घाबरते वसुआत्यांना. तिला जरा डाऊटच आलेला असतो. पण वसुआत्या म्हणतात, काय रे इथे काय चाललंय तुमच्या चौघांचं, तेही दरवाजा बंद करून, कसलं काय प्लॅनिंग वगैरे चाललंय की काय? तेव्हा आता वसुआत्यांना त्यांना सांगावं लागतं, कारण मग आता त्यांनी बरोबर ओळखलेलं असतं की इथे काहीतरी प्लॅनिंग चालू आहे. आणि त्यामुळे आता नंदिनी सांगू लागते की आईबाबांचं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनचं आम्ही इथे प्लॅनिंग करत आहोत. मग आता वसुआत्यांना काही ते बघवत नसतं चांगलं त्यांचं एकत्र, त्या लगेच मनातून खूपच जळतात आणि लगेचच तिथून आता निघून जातात. पण नंदिनीच्या डोक्यात मात्र एकच गोष्ट राहते, ती म्हणजे की पिहू ही वसुआत्यांना पाहून रडली. मग आता ते त्यांच्या रूममध्ये जातात. तिथे गेल्यावर आता नंदिनी एकटीच विचारात असते आणि जीवाला आता ते समजलेलं असतं. जीवा म्हणतो की मगाशी तुम्ही इतका छान बर्थडेचा प्लॅनिंग सांगितला, पण आता तुम्हाला काय झालंय? मान्य आहे की आपण नवरा बायको नाही आहोत, पण आपण रूममेट्स तर आहोत ना. मग तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही माझ्यासोबत शेअर तर करू शकतात ना. मग सांगा ना तुम्ही कोणत्या प्रॉब्लेममध्ये आहात? मग आता नंदिनी म्हणते की काय आहे ना, मी तुम्हाला एक उदाहरण देते, मला त्याचं उत्तर सांगा की जेव्हा माणसाला एखादी गोष्ट सांगायची असते पण माणूस ती सांगतच नाही, आतल्या आत मनामध्ये ती गोष्ट राहिल्यामुळे त्या माणसाला खूप त्रास पण होतो, तरीसुद्धा तो माणूस काही बोलायलाच तयार नाही. अशा वेळेला तुम्ही काय करता? म्हणजे तुमच्या जर अशी मनात गोष्ट आली तर काय करता, सांगून देतात की सांगतच नाही? तेव्हा जीवाला आठवतं की कशा प्रकारे काव्याचं प्रेम प्रकरण नंदिनीला सांगण्यासाठी तो तडफडत होता, पण त्याने ही गोष्ट कधीच सांगितली नाही, अजूनपर्यंत सुद्धा तो बोललेलाच नाही. मग तो नंदिनीला म्हणतो की हे बघा, अशी सिच्युएशन येऊन गेली माझ्या लाईफमध्ये की मला खूप काही सांगायचं होतं पण मी सांगू शकलो नाही. आणि मग अशा वेळेला काय करायचं असं तुम्ही म्हणताय ना, एकतर ती गोष्ट विसरून जायची किंवा मग ती गोष्ट समोर आल्यावरती जर काही प्रॉब्लेम होणार असेल, खूप मोठी गोष्ट असेल तर मग न सांगितलेलीच बरी. कारण त्याला माहीत असतं जर काव्याबद्दल सत्य मी नंदिनीला सांगितलं असतं तर आज नंदिनी आणि काव्या हे एकत्र आल्याच नसत्या कधीच. आणि त्यामुळेच त्याने तोंड बंद केलेलं असतं आणि आज तोच अनुभव तो नंदिनीला सांगू लागतो की कशा प्रकारे मी काही गोष्टी तुझ्यापासून लपवलेल्या आहेत. पण नंदिनीला हे समजत नाही, कारण नंदिनी पिहूच्या विचारांमध्ये पूर्णपणे असते की पिहू नक्की असं का करते. तेव्हा आता जीवाला नंदिनी सांगते की पिहू आहे ना, तुम्ही बघितलं का वसू आत्या जेव्हा काव्याच्या रूममध्ये आल्या तेव्हा किती घाबरली होती.
अहो, अशी काहीतरी गोष्ट तिने लपवली आहे की ती वसू आत्यांबद्दल आहे, पण ती आपल्याला सांगू शकत नाही आहे. मग आता पिहूचं आपण हे सत्य कसं बाहेर काढायचं? आज तर ती तिच्या आवडीच्या विषयात फेल झाली आहे. तिचा रिझल्ट फेल आला म्हणून ती खूप रडत होती. तसं मी तिला समजावलं आहे, पण मला नाही वाटत की माझ्या समजवण्याने ती कदाचित सुधरेल. तेव्हा आता जेव्हा म्हणतो की याच्यावर एकच ऑप्शन आहे नंदिनी, हे बघ, तिच्यासाठी काउन्सिल बोलवायचा, कारण काउन्सिल हे खूप खूप असे एक्सपिरियन्सवाले असतात. त्यांना बरोबर माहिती असतं की एखाद्या माणसाच्या मनातलं बाहेर काढण्यासाठी काय बोलायचं, कसं त्यांना हँडल करायचं. आणि म्हणूनच मला असं वाटतंय की आपण आता काउन्सिलला बोलवावं आणि तो काउन्सिलच आता पिहूवरती काहीतरी ट्रीट करेल आणि तिला नक्की सुधरवेल. कदाचित तिच्या मनातली भीती तर काढेलच ना तो. मग आता नंदिनी पण तयार होते. ती म्हणते की तुम्ही बरोबर मार्ग शोधले, आपण आता खरंच काउन्सिलच बोलूया, कारण आता मी पिहूला ठीक करण्याच्या पूर्णपणे मागे लागलेली आहे. तेव्हा आता प्रेक्षकांनो, इकडे आता काउन्सिलचं सत्य नंदिनी आणि जीवाकडून वसूल आणि रम्याला कळतं. दोघींना मोठा धक्काच बसतो, कारण त्यांना आता समजतं की हा काउन्सिल जेव्हा ह्या घरात येईल आणि पिहूला पूर्णपणे त्याच्या बाजूने वळवेल तेव्हा पिहू खरं काही सांगून जाईल आणि मग आमचं भांडं फुटेल. त्यामुळेच आता आपल्याला असं काहीतरी करावं लागेल की त्या काउन्सिलला पिहूपासून दूर करायचं कसं याचं त्या प्लॅनिंग करत असतात प्रेक्षकांनो. तर आता इथे मानिनी आणि विक्रम हे दोघंही आता ह्या त्यांच्या मुलांबद्दल बोलत असतात की ह्या मुलांना असं लग्न झाल्यापासून एकांत मिळालंच नाही, हे मुलं कुठे जातही नाही, खूप बिझी असतात त्यांच्या त्यांच्याच लाईफमध्ये. तेव्हा आता आपली ॲनिव्हर्सरी आहे म्हणून म्हटलं की आपण असं काहीतरी सेलिब्रेशन करूयात का की ज्याच्यामध्ये मुलंसुद्धा इन्व्हॉल्व होतीलच, पण मग मुलांसाठी पण काहीतरी स्पेशल व्हायला पाहिजे असं त्या म्हणत असतात प्रेक्षकांनो. तर आता पुढे काय होणार आहे आपण उद्याच्या भागात पाहणारच आहोत, पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर आज आपण इथेच थांबूया, भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.
परी, तू हे पाणी त्याला सांगणार मी पाणी वगैरे गंध.
चला तर मग प्रेक्षकांनो, आज आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या भागात नवीन रिव्ह्यू घेऊन. खूप जबरदस्त असा उद्या ट्विस्ट येणार आहे प्रेक्षकांनो, बिलकुल मिस करू नका, कारण आता आपल्याला हे बघायचं आहे की मानिनी आणि विक्रमचं बर्थडेच्या सेलिब्रेशनमध्ये वसू आणि रम्याने असा कोणता प्लॅन केला आहे की त्यांना असं वाटतं की नंदिनी, जीवा, पार्थ आणि काव्या यांनी एकत्र येऊन हा बर्थडे सेलिब्रेशन करूच नये. तर पाहूयात आता उद्या काय जबरदस्त ट्विस्ट घेऊन येणार आहे रिव्ह्यू. धन्यवाद.